ओम मोबाईल शॉपी सर्व प्रकारचे mobile accessories, cover, headphone, charger, memory card तसेच अनेक नामवंत कंपनीचे परफ्यूम्स, बॉडी स्प्रे, बेल्ट, टोपी, खेळणी, कटलरीचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच ओम मोबाईल शॉपी. आपल्या राधानगरीमध्ये अविरतपणे सेवा देणारे आपले हक्काचे दुकान. सर्व काही एकाच छताखाली. ओम मोबाईल शॉपी आणि कटलरी हाऊस, राधानगरी, गावठाण ज्योतिबा मंदिर जवळ, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. संपर्क ओंकार आरडे, प्रसाद डवर. संपर्क क्रमांक नव्वद अकरा सदुसष्ट बावन्न शहात्तर किंवा चौऱ्याण्णव एकवीस सतरा पंचावन्न एकोणतीस.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आठ मार्च पासून रुकडी ग्रामपंचायतच्या वतीने नवदाम्पत्याला माहेरचा आहेर देण्यात येणार असल्याची घोषणा सरपंच राजश्री रुकडीकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. हातकणंगले तालुक्यातील रुकडी गावच्या ग्रामपंचायतवर माजी खासदार निवेदिता माने, खासदार धैर्यशील माने यांची सत्ता असून लोकनियुक्त सरपंच म्हणून राजश्री संतोष रुकडीकर काम पाहत आहेत. आठ मार्च जागतिक महिला दिन असून या दिनाचे औचित्य साधून रुकडी ग्रामपंचायतच्या वतीने आठ मार्च नंतर विवाह होणाऱ्या प्रत्येक मुलीला माहेरचा आहेर देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मुलीच्या पतीलाही आहेर देण्यात येणार आहे. यासाठी मुलीचे आई वडील रुकडी गावचे रहिवासी असले पाहिजेत. मुलीचे वय अठरा वर्षे पूर्ण असणे बंधनकारक आहे. या विवाहासाठी आई वडिलांची संमती असणे आवश्यक आहे. यासाठीची तरतूद ग्रामपंचायतने केली असून याला ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत मान्यता घेण्यात आल्याची माहिती सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच शीतल खोत यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी श्वेता दाभाडे, शोभा कोळी, सुजाता कांबळे, वनिता गायकवाड, मालती इंगळे, शमुवेल लोखंडे, राहुल माने, संतोष रुकडीकर, रमेश कांबळे, दिलीप इंगळे उपस्थित होते.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता जिजाऊ या सर्व महान शक्तीला, स्त्री शक्तीला विनम्र अभिवादन. आदरणीय वहिनीसाहेब यांच्या माध्यमातून आज आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिला शक्तीचा गौरव करण्याचा दिवस म्हणून या दिवसाला आंतरराष्ट्रीय महिला दिन असे म्हणतात. स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मातृत्व आणि स्त्री म्हणजे कर्तृत्व. सर्वप्रथम सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये एक महिला मस्जिदची मौलाना कधीच बनू शकत नाही, एक महिला मंदिराची पुजारी कधीच बनू शकत नाही, एक महिला चर्चची फादर कधीच बनू शकत नाही, पण एक महिला सरपंच, खासदार, मंत्री, आमदार असे सर्व बनू शकते, ते फक्त संविधानामुळे आणि बाबासाहेबांनी दिलेल्या त्यांना अधिकारामुळे. म्हणून मी प्रथमतः महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करते. आज स्त्रियांनी प्रत्येक क्षेत्रात कामगिरी केली आहे. सामाजिक क्षेत्र असू दे, आर्थिक क्षेत्र असू दे, शैक्षणिक क्षेत्र असू दे, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज प्रत्येक प्रत्येक क्षेत्रात स्त्रियांनी आपली बाजी मारली आहे. ते फक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या त्यांना अधिकार जे दिले आहेत त्या अधिकारामुळे आज स्त्रियांनी आपली बाजी प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून उभी केली आहे. आज महिला दिनाच्या निमित्ताने ग्रामपंचायत रुकडीमार्फत गावातील लग्न ठरलेल्या मुलीला माहेरचा आहेर म्हणून एक साडी, ओटीचे सामान दिले जाईल. या योजने या योजनेअंतर्गत गावातील ज्या मुलीचे लग्न ठरले आहे त्याची माहिती त्याच्या तिच्या नातेवाईकांनी ग्रामपंचायतीला कळवावी. त्या या योजनेची अटी अशा आहेत: त्या मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण असावे, ती मुल ती मुल ती मुलगी रुकडी गावची रहिवासी असावी व तिचे लग्न तिच्या नातेवाईकाच्या संमतीने ठरले असावे. या ग्रामपंचायतीमार्फत राबवलेल्या या छोट्याशा योजनेत नागरिकांनी सहकार्य करावे. धन्यवाद.
यांनी जे योजना सुरुवातीला लेक लाडकी योजना आता ग्रामपंचायतनं राबवलेली आहे, मी धैर्यशील दादांचा आभार या ठिकाणी का मानतो, कारण खरोखर धैर्यशील दादांनी रुकडी ग्रामपंचायतमध्येच महिलांचा सन्मान केला आहे, कारण आमच्या कमिटीत सर्व महिला सभापती आहेत, त्यामुळं दादांचं मनापासून आभार मानतो. आणि माझे ग्रामपंचायतीतील सर्व सहकाऱ्यांनी या योजनेला एकमतानं पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. आमच्या विनंतीला मान देऊन सर्वच पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी रुकडी ग्रामपंचायतच्या वतीने आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. इथून पुढच्या काळात देखील.